द्रौपदीच्या वस्त्रहरणावेळी कौरवांमधून उठलेला एकमेव आवाज. विकर्ण, कुरुवंश कौरवांचा राजकुमार. शंभर कौरवांच्या गर्दीत तिसऱ्या क्रमांकावर असलेला, पण नैतिकतेच्या मापदंडावर मात्र सर्वात पहिला ठरलेला. हस्तिनापूरच्या भव्य राजमहालात विकर्णाचा जन्म झाला, पण त्याचे मन कधीही या राजवाड्याच्या सत्तेच्या आणि मोहाच्या अंधाऱ्या भिंतींमध्ये रमले नाही. त्याच्या आत्म्यावर राजघराण्यातील लोभाचे आणि द्वेषाचे डाग कधीही पडले नाहीत. विकर्ण लहानपणापासूनच शांत, चिंतनशील आणि न्यायप्रिय होता. त्याचे भाऊ दुर्योधन आणि दुःशासन जेव्हा मामा शकुनीच्या कुटील कारस्थानांमध्ये रमले, तेव्हा विकर्णाने आजोबा भीष्मांच्या धर्माच्या शिकवणीवर अधिक लक्ष केंद्रित केले. धर्म हाच राजा आणि सत्य हेच त्याचे सिंहासन, हे भीष्मांचे वाक्य विकर्णाने केवळ ऐकले नाही, तर ते आत्मसात केले. त्याला वारंवार जाणवत असे की ज्येष्ठ असूनही धृतराष्ट्र आणि त्याचे पुत्र सत्ता व मोहाच्या जाळ्यात अडकली आहेत, ज्यामुळे कुरुवंशाचा पाया डळमळीत होत चालला आहे. गुरुकुलात जिथे दुर्योधन पांडवांचा मत्सर करत असे, तिथे विकर्णाने त्यांच्या गुणांना नेहमी दाद दिली. तो विशेषतः नकुल आणि सहदेव या धाकट्या पांडवांशी सहानुभूती बाळगत असे. पांडवांच्या निष्पाप आणि न्यायप्रिय स्वभावामुळे त्याला नेहमी वाटत असे की हे द्वेष आणि मत्सर यांमुळे दुर्योधन व त्याचे साथीदार विनाशाकडे जात आहेत. या अंधाऱ्या प्रवासात तो एकटाच धर्माची मशाल घेऊन चालला होता. परंतु कौरव कुटुंबाचा सदस्य म्हणून त्याच्यावरही सामूहिक जबाबदारीचे ओझे होते, जे त्याला नियतीच्या भयावह मार्गावर घेऊन जाणार होते. या द्वंद्वाने त्याला लहानपणापासूनच आतून पोखरले होते. महाभारताच्या इतिहासातील सर्वात क्रूर आणि लाजिरवाणा क्षण म्हणजे जुगाराचा खेळ, द्यूतसभा आणि त्यानंतर झालेले द्रौपदीचे वस्त्रहरण. याच क्षणी विकर्णाने कुरुवंशातील सर्वांत तेजस्वी पण सर्वात एकाकी आवाज म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली. जेव्हा युधिष्ठिराने स्वतःला, आपल्या भावांना आणि शेवटी पत्नी द्रौपदीला पणाला लावले आणि दुर्योधनाने कपटाने ते जिंकले, तेव्हा पांडवांच्या बाजूने बोलण्याची हिंमत कोणातच नव्हती. जुगार सभेचे ते वातावरण भयावह आणि स्तब्ध करणारे होते. दरबारातील प्रत्येक भीरू आणि स्वार्थी व्यक्तीचे मन द्रौपदीच्या अपमानाने जळत होते, पण त्यांच्या जिभांना राजनिष्ठेचा आणि भीष्मांच्या प्रतिज्ञेचा कुलूप लागला होता. Bhishma, द्रोण, कृप आणि धर्माचे मूर्तिमंत रूप मानले जाणारे विदुर यांसारखे धर्माचे स्तंभ शांत, निष्क्रिय होऊन बसले होते. त्यांचे मौन हे अधर्माचे सर्वात मोठे शस्त्र ठरले. या मौनाचा फायदा घेऊन दुर्योधनाने आपल्या विजयाच्या उन्मादात दासी बिनलेल्या द्रौपदीला फरफटत दरबारात आणण्याची आज्ञा केली. दुःशासनाने द्रौपदीला केसाला धरून ओढले, तिच्या वस्त्रावरणाला हात लावला. द्रौपदीचे सौंदर्य आणि तिचे पाच पतींची पत्नी हे तिचे स्थान या दोन्ही गोष्टींचा अपमान करून दुर्योधन आपली सत्ता सिद्ध करू पाहत होता.
सभेत हाहाकार माजला. द्रौपदीने आर्तस्वरात न्याय मागितला. तिने दरबारातील ज्येष्ठांना विचारले, मी दासी झाल्यावर पणाला लागले की दासी होण्यापूर्वीच? तिच्या या प्रश्नाने सत्याची तलवार न्यायाच्या गळ्यात अडकवली.
Bhishma मान खाली घालून बसले. त्यांच्या भीष्मप्रतिज्ञेचे बंधन आणि हस्तिनापूरच्या सिंहासनाप्रती असलेली अंध राजनिष्ठा त्यांना बोलण्यास मनाई करत होती. आचार्य द्रोणाचार्य आणि कृप यांचे मौन त्यांना मिळालेल्या राजाश्रयाचे प्रतीक होते. त्यांचे हे मौन विकर्णाला एखाद्या तीक्ष्ण बाणाप्रमाणे लागून राहिले. या अधर्म संकटाच्या वेळी जेव्हा संपूर्ण राजमहाल पापी मौनात बुडाला होता, तेव्हा विकर्ण उभा राहिला. त्याचे वय कमी होते, पण त्याचा आवाज एका सिंहाप्रमाणे सभामंडपात निनादला. त्याचे डोळे क्रोधाने आणि धर्माच्या निष्ठेने तळपत होते. महाराज धृतराष्ट्र, माझे वय कमी असले तरी मी एक कौरवपुत्र आहे. मी कनिष्ठ आहे, पण धर्म कनिष्ठ नसतो. मला या सभेतील धर्मवेत्यांना विचारू इच्छितो की हे कृत्य धर्मानुसार आहे काय? त्याच्या तेजस्वी आवाजाने कर्णाला संताप आला, कारण कर्णानेच द्रौपदीच्या अपमानाला सर्वात जास्त खतपाणी घातले होते. पण विकर्ण थांबला नाही. त्याने स्पष्ट, अखंडनीय तर्काने आपले विधान मांडले. yudhisthir राजाने जुगाराचे व्यसन बाळगले, जे राजासाठी चार महादोषांपैकी एक आहे. जुगार हा कपटाने खेळला गेला, त्यामुळे युधिष्ठिराचा जुगार अवैध ठरतो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे yudhisthir राजाने स्वतःला पणाला लावून गुलाम म्हणून घोषित केले. गुलाम झालेला माणूस आपल्या पत्नीला पणाला लावण्याचा अधिकार कसा ठेवू शकतो? ज्याचा स्वतःवरच अधिकार नाही, त्याला दुसऱ्यावर अधिकार गाजवण्याचा कोणताही नैतिक अधिकार नाही. yudhisthir हा दासानुदास झाला होता. त्यामुळे द्रौपदीला पणाला लावणारे हे कृत्य पूर्णपणे अधर्मी आहे आणि हे घोर पाप त्वरित थांबले पाहिजे. विकर्णाच्या या तर्कशुद्ध आणि निर्भीड विधानामुळे दरबारात एकच खळबळ माजली. भीष्मांचे मस्तक अधिकच खाली झुकले, कारण त्यांना कळून चुकले की त्यांच्या कनिष्ठ मातवाने त्यांना धर्माचा आरसा दाखवला आहे. कर्णाने लगेच विकर्णाला तोंडघशी पाडले. अरे विकर्णा, तू पांडवांचा सेवक आणि वंशविच्छेदक आहेस. ज्या स्त्रीला पतीने पणाला लावले तिचे बोलणे ऐकण्याची गरज नाही. तू लहान आहेस आणि तुझी बुद्धी अपरिपक्व आहे. पण विकर्ण शांतपणे म्हणाला, ज्येष्ठ कर्णा, माझा धर्म मला सत्य बोलण्यास प्रवृत्त करतो. मी धर्माचा सेवक आहे, कोणत्याही व्यक्तीचा नाही. तुमचा मत्सर आणि दुर्योधनाची सत्तांधता या दोहांमुळे तुम्ही महाविनाशाकडे जात आहात. दुर्दैवाने दुर्योधनाने विकर्णाचा आवाज दडपला आणि द्रौपदीचे वस्त्रहरण पूर्ण करण्याचा आदेश दिला, ज्यामुळे महायुद्धाचा पाया रचला गेला. विकर्णाचे ते विधान धर्माचे अंतिम सत्य बनले. त्याला कळून चुकले की आता विनाश अटळ आहे आणि कुरुवंश अधर्माच्या मार्गावर खूप पुढे निघून गेला आहे. या क्षणापासून तो कौरवांच्या गर्दीत राहूनही एकाकी झाला.
द्रौपदीच्या वस्त्रहरणानंतर पांडवांना वनवासात जावे लागले. या काळात विकर्ण दरबारात एकाकी आणि तिरस्काराचा धनी झाला. दुर्योधन, दुशासन आणि कर्ण त्याला सतत संशयाच्या नजरेने पाहत असत. विकर्णाने अनेकदा दुर्योधनाला शांततेचे आवाहन केले, पण त्याचा अहंकार, मामा शकुनीचे कारस्थान आणि कर्णाचा मत्सर यांमुळे दुर्योधन ऐकत नसे. बंधू, राज्याचे विभाजन करा. पांडवांना त्यांचा न्याय्य वाटा द्या. युद्धाच्या मार्गाने केवळ रक्तपात आणि कुळाचा नाश होईल. हा वंश संपुष्टात येईल, असे विकर्ण वारंवार दुर्योधनाला समजावत असे. पण दुर्योधनाने त्याला नेहमी भित्रा, दुबळा किंवा पांडवांचा गुप्तहेर म्हणून हिणवले. विकर्णाचे मन रक्ताच्या नात्यावर झालेल्या या अन्यायामुळे सतत वेदना अनुभवत होते. तेरा वर्षांचा वनवास संपल्यानंतर पांडवांनी आपला वाटा मागितला, पण दुर्योधनाने सुईच्या टोकावर मावेल इतकीही जमीन देण्यास नकार दिला. युद्धाचे ढग दाटून आले. विकर्णासमोर आता भीषण धर्मसंकट उभे राहिले होते. धर्माचे पालन करणे की कुटुंबनिष्ठा जपणे? विकर्णाचे मन पांडवांना न्याय देण्यास सांगत होते, पण त्याचे शरीर कौरवांच्या छावणीत उभे होते.
त्याला कळून चुकले की जन्माने आणि रक्ताच्या नात्याने तो धृतराष्ट्राच्या बाजूला उभा राहण्यास बाध्य आहे. त्याला वाटले की कुटुंबातील दोष माहीत असूनही कुटुंबाचे संरक्षण करणे हे देखील एका पुत्राचे अंतिम कर्तव्य आहे. तो अधर्मी नाही, पण अधर्माच्या बाजूने लढण्यास नियतीने त्याला भाग पाडले होते. विकर्णने आपली शस्त्रे उचलली, पण त्याचे मन शोकग्रस्त होते. त्याला माहिती होते की तो अधर्मासाठी लढत आहे आणि त्याचा अंत निश्चित आहे. अठरा दिवसांचे kurukshetra चे महायुद्ध सुरू झाले. विकर्णने रणांगणावर प्रवेश केला, पण त्याचे मन आतून फाटले होते. तो पराक्रमी होता. अनेक पांडव सैनिकांना त्याने हरवले, पण त्याचा उत्साह दिसत नव्हता. तो केवळ आपले कर्तव्य पार पाडत होता, विजयासाठी नाही तर आपल्या निराधार भावांसाठी. युद्धाच्या चौदाव्या दिवशी विकर्णचा सामना भीमाशी झाला. भीमाने द्रौपदीच्या अपमानाची प्रतिज्ञा केली होती आणि विकर्ण हा त्या अधर्मी कौरवांपैकी एक होता, जो कौरवांच्या सैन्याचा भाग होता. भीमाने विकर्णला आवाहन केले, विकर्णा, तू धर्माचा निष्ठावान आहेस. तू पांडवांना न्याय देण्याचा प्रयत्न केला होतास. तू या अधर्मी सैन्यात काय करत आहेस? तू सत्याच्या बाजूला येऊन उभा राहा. भीमाचे शब्द ऐकून विकर्णाचे हृदय विदीर्ण झाले. त्याच्या डोळ्यात अश्रू तरळले. त्याने भीमाला उत्तर दिले, ज्येष्ठ भीमा, मला आठवण करून देऊ नका. माझ्या तोंडातून निघालेले ते शब्द मी कधीच विसरलो नाही. मी सत्य जाणतो, पण मी जन्मलो आणि वाढलो याच कुळात. माझ्या वडिलांची आणि भावांची निष्ठा माझ्यासाठी महत्त्वाची आहे. मी कौरवपुत्र आहे आणि कुटुंबनिष्ठा हे देखील माझ्यासाठी एक कर्तव्य धर्म आहे. भीष्माचार्यांप्रमाणेच मी देखील या अधर्मी सिंहासनाचा सेवक आहे. हे दोन्ही धर्म, कुळनिष्ठा आणि सत्यनिष्ठा, एकमेकांच्या विरुद्ध उभे ठाकले आहेत आणि मला माहीत आहे की या युद्धात मी कोणत्याच धर्माचे पूर्ण पालन करू शकणार नाही. माझ्यासाठी अधर्मासाठी लढून मरणे हेच आता नियतीने निश्चित केले आहे. तुम्ही कर्तव्य म्हणून मला मारा आणि मी कर्तव्य म्हणून तुमच्याशी लढतो. त्याचे हे शब्द एकाकी योद्ध्याची करुण गाथा सांगत होते. भीमाचे मन गलबलले, पण युद्धाचे नियम कठोर होते आणि द्रौपदीच्या अपमानाचा प्रतिज्ञा अग्नी अजूनही प्रज्वलित होता.
भीम आणि विकर्ण यांच्यात भीषण युद्ध झाले. विकर्णने पराक्रमाची पराकाष्ठा केली, पण नियतीला ते मान्य नव्हते. अखेरीस भीमाने त्याला पराभूत करून वध केला. विकर्ण जमिनीवर कोसळला. त्याच्या चेहऱ्यावर शांती आणि समाधान होते, कारण त्याने आपल्या कुटुंबासाठी अंतिम कर्तव्य निभावले होते आणि धर्माचे पालन करण्याचा प्रयत्नही केला होता. भीम विकर्णच्या मृतदेहाजवळ गेला आणि ढसढसा रडला. विकर्णा, तू धर्माचे पालन केले, पण नियती क्रूर निघाली. हा एकटाच होता ज्याने आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. आम्ही आज एका निष्पाप आणि धार्मिक योद्ध्याला मारले आहे, असे तो म्हणाला. विकर्णचा मृत्यू हा केवळ एका योद्ध्याचा मृत्यू नव्हता, तो कौरवांच्या कुळातील शेवटच्या धर्माच्या आशेचा अंत होता. त्याचे बलिदान आजही कर्तव्य, नैतिकता आणि कुटुंबाप्रती असलेली निष्ठा यांतील संघर्षाची आठवण करून देते. विकर्ण हा जन्म आणि निष्ठा या दोन महाशक्तींमध्ये अडकलेला एक अज्ञात नायक होता.
मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.